नमस्कार, तर आज मी चाललेली आहे भायखळ्याला. तर पहिलं तर ठाणे स्टेशनवरून ट्रेन पकडली, मस्त एन्जॉय करत पोचली ते भायखळ्याला. भूक लागलेली म्हणून नाश्ता वगैरे केला, कॉटन कँडी वगैरे घेतली आणि प्रवेश केला वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान अँड झूमध्ये. मग फायनली आतमध्ये एंट्री केली, 50 रुपीजचं तिकीट घेतलं. Then आतमध्ये क्राऊड खूप होता because आज संडे होता त्या कारणाने. मग आतमध्ये पहिला तर एंट्री केले असता आम्ही महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन पुढे गेलो. मस्तपैकी छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेत घेत पुढे गेलो. मग पहिला गेलो आम्ही हत्ती बघायला. हत्ती तर काय मागे टर्न होतच नव्हता, म्हणजे बघतच नव्हता, तिथल्या तिथे उभा होता, काय बोलायचं. मग नंतरला आम्ही अस्वल बघितलं. अस्वलला बघून जरा भीती वाटली, पण खूप छान वाटत होतं, क्यूट क्यूट. मग त्यानंतरला आम्ही पुढे गेलो असता आमचं बॅड लक इतकं की जे टायगरला बघायला गेलो होतो ते टायगर देखील झोपलेले होते. मग त्यानंतरला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी देखील पाहिले. तसंच थोडा पुढे गेलो असता आपल्याला पेंग्विन देखील बघायला भेटले. खूप छान हा अनुभव.